श्रीरामपूरमध्ये काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांचं अपहरण. आरोपींकडून गुजर यांना मारहाण, तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांकडून घटनेचा निषेध. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या I I T बॉम्बेच्या वक्तव्यावर राज ठाकरेंचा संताप. पोटात साचलेली मळमळ पुन्हा ओकायला सुरुवात. मुंबई महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा डाव, राज ठाकरेंचा हल्लाबोल. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांच्या I I T बॉम्बेच्या वक्तव्यानंतर मनसे आक्रमक. I I टीच्या बाहेर लावला I I T Mumbai असा फलक. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांवरील टांगती तलवार कायम. जिथं आरक्षण मर्यादेचं उल्लंघन तिथं निवडणुका स्थगित होणार, सुप्रीम कोर्टाचे स्पष्ट संकेत. खटला मोठ्या पीठाकडे वर्ग करण्याची शक्यता, शुक्रवारी पुन्हा होणार सुनावणी. मुंबई शहरामध्ये चार लाख तेहतीस हजार दुबार मतदार. एकाच व्यक्तीचं नाव एकशे तीन वेळा आढळलं. सर्वाधिक दुबार मतदार आदित्य ठाकरेंच्या वरळी विभागात असल्याची माहिती. वरळी विधानसभेत सहा हजार आठशे पेक्षा अधिक दुबार मतदार. मतदार याद्यांवरील तक्रारींचा दोन दिवसात निपटारा करा. राज्य निवडणूक आयोगाचे राज्यातील सर्व पालिका आयुक्तांना आदेश. मतदारांचा प्रभाग चुकल्यास आयुक्तांना दुरुस्तीचे अधिकार. मारहाणीत माझ्या मुलीचा मृत्यू. एस I T narco कोणतीही टेस्ट करा, पण माझ्या मुलीला न्याय द्या. गौरी गर्जेंचे वडील अशोक पालवेंचे आरोप. राज्यामध्ये अवैध गर्भलिंग निदान चाचणीचं रॅकेट सक्रिय. पंधरा एजंट रडारवर. Kolhapur आतील करवीर तालुक्यात बालिंगेमध्ये अवैध गर्भलिंग तपासणी. Nashik मध्ये अवैध गर्भलिंग निदान रॅकेट उघड.
कुर्ल्यामध्ये वाढदिवस साजरा करताना तरुणावर मित्रांचाच जीवघेणा हल्ला. मित्रांनी आधी अंडी फेकली, नंतर पेट्रोल टाकत लावली आग. वाढदिवस असलेला अब्दुल रहमान गंभीर जखमी. छत्रपती संभाजीनगरच्या समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहामध्ये जेवणात पाल, विद्यार्थ्यांना उलट्या आणि मळमळीचा त्रास. अठ्ठावीस विद्यार्थ्यांवर रुग्णालयात उपचार. भायखळ्यामधील राणीच्या बागेत शक्तिवाघाचा संशयास्पद मृत्यू. राणीच्या बागेतील व्यवस्थापकाकडून हेळसांड झाल्यानं मृत्यू झाल्याचा आरोप, तर अपस्माराचे झटके असल्यानं मृत्यू झाल्याचं उद्यान प्रशासनाचं म्हणणं.